तुमची कामं करायचे, तुमच्या आईची कामं करायचे, तुमच्या बहिणीचे कामं करायचे, तुमच्या वडिलांची कामं करायचे. सगळ्या घरादाराचा का ठेका उचललाय का मी? सगळ्यांची कामं करायची.
ए, नाश्ता तयार झाला का ग?
झालाय झालाय.
झालाय का?
झालाय.
झालाय का नाही?
झालंय झालंय. ओ, तुम्ही लय छान दिसताय अहो.
ते तर मी रोजच दिसत असतो.
आणि मी कशी दिसते?
तो
हा.
अर्ज की आहे.
आशात आरशात.
अगं आरशात नसतं ते, ईर्ष्यात असतं, ईर्ष्यात.
हा हा, माहिती माहिती, इर्षाद इर्षाद.
अर्ज की आहे, सुंदर दिसतेस तू, माझे सांगायची गरज काय. सुंदर दिसतेस तू, माझे सांगायची गरज काय. एकदा तू आरशात बघून पाय, जणू काय पावडर लावलेला डुक्कर आहे.
हा.
जाते नाश्ता आण. इथं आली घेऊन लाडी गोडी लावाय मला. होय.
उठीत नाही, जाते नाश्ता घेऊन ये.
आणते.
फोन कोणाचा आला? हां हां, एक काम करा, तो पहिलं का नाही तुम्ही चेक करून घ्या. आधी चेक करून घ्या हो तुमचं पहिले आधी, मग त्याच्यानंतर मला म्हणा. ठेवू का? हां हां.
कोणाचा फोन आहे हो?
अगं त्या रफिकचा फोन आहे.
का म्हणून?
तो काय म्हणतोय, माझी म्हैस तो नेली का?
अहो, त्याची म्हैस तुम्ही कशाला आणताय?
मग तेच तर मी म्हणतोय, त्याची म्हैस मी कशाला आलीन? माझ्याकडे आधीच एक म्हैस आहे.
तुम्ही मला म्हैस म्हणलात काय हो?
नाही नाही, तुला कसं म्हैस म्हणेन मी?
मग
तू काय म्हशीसारखी दिसते का?
नाही.
मग तुला कशी म्हैस म्हणेन मी? काय बी कशी म्हणते तू? लोकांना कसं आहे माहिती आहे का, लोकांना जर टेडी बिअर घ्यायचा असेल का नाही तर ती दुकानात जातात आणि तसल्या कापडाचा चिंदकाचा हे असला टेडी बिअर आणतात.
हा. हम्म.
माझ्याकडे एवढा भारी टेडी बिअर आहे, हां, मग मी कशाला तिकडे विकत घ्यायला जाऊ? किती भारी माझ्याकडे टेडी बिअर आहे.
हम्म.
आणि तू कशाला स्वतःला म्हैस समजून घेते? तुला म्हैस म्हणेन का मी?
नाही नाही.
माझ्यासाठी तो टेडी बिअर आहेस, माझा टेडी बिअर. बरं जा बरं, आपला नाश्ता घेऊन ये लवकर आपला.
हा आणते.
हां,
हम्म.
म्हैस कुठली, टेडी बिअर म्हणावं लागतंय म्हशीला सुद्धा आज. जाऊ द्या. नाश्ता झाला का नाही म्हणले की तयार झालाय.
अहो आणूस तर दम आहे का नाही तुम्हाला?
कधीपासून गेली, ये लवकर घेऊन नाश्ता.
अहो चार तर राहते ते कामाला, दोनच आहेत ना, आणूस तर दम नाही का?
बुकन इथं कावळं वरडायला लागली पोटात.
हा सकाळी पहाटच भूक लागते तुम्हाला तर.
हा नान चल.
धरा.
अरे वा वा, खूप छान नाश्ता आणलाय. जा पाणी घेऊन ये.
तुम्ही काय मला कामासाठी आणले काय होतं? नाश्ता आण, पाणी आण, सगळं हातात आणून द्यावं लागतं का तुम्हाला?
मग काय होतंय?
घ्यायचं ना थोडं उठून काहीतरी. सगळं मला सांगतात, कामापुरती दिसते मी तुम्हाला घरात. घरातली नोकर करून ठेवली मला. तुमची कामं करायचे, तुमच्या आईची कामं करायचे, तुमच्या बहिणीचे कामं करायचे, तुमच्या वडिलांचे कामं करायचे, सगळ्या घरादाराचा का ठेका उचललाय का मी? सगळ्यांचे कामं करायचे, सगळ्यांना हातात नाश्ता, जेवण, पाणी, चहा सगळं द्यावं लागतं. कोण सुद्धा हालत नाही जागचं.
सगळ्या खानदानीची कामं करावं लागतात त्यांचे.
बरं, तुला पाणी नाही ना आणायचं, लय तनतान नको करू. पण ऐक ना, त्या दिवशी लग्नाला गेलतो का नाही आपण ह्याला लोणी काळ भरला, तर तिथं का नाही आई तुझी इतकी तारीफ करत होती का नाही पाहुण्यात, ते काय बाया म्हणत होती मला सून भेटली, घरातली कामं जिथले तिथं करती, स्वयंपाकात एक नंबर आहे, परत कपडे धुणं इतकी भारी भारी करते का नाही कामं फिमं, कुणाला उलटून बोलत नाही काय नाही, इतक्या माणसात तारीफ करत होती ना, मला तर इतकं भारी वाटलं का नाही, मी तर म्हणलं जग जिंकलं काय जण, मला लयच भारी बायको भेटली आहे.
हा.
आणि तो तर कुशाल म्हणते मी पाणी आणत नाही. आणि ते हे होतं का नाही मावशी आलेली माझी, ती तर म्हणत होती खरंच म्हणली तुला, म्हणजे आईला म्हणत होती तुला सून भेटली या एकच नंबर.
हा.
मी त्या दिवशी घरी आलती ना तर काय घर तुझं चकाचक ठेवलंय म्हणली तुझ्या सुननी, बोलायचंच काम नाही म्हणली, घरण दारण खिडक्यान तीन सगळं साफ करून फरशीन फिरशीन चकाचक करून सगळ्या घराच्या जाळ्या करून भांडी घासून फिसून नीट नाटकं ठेवते म्हणले सून.
हम्म.
अशी सून म्हणले मला जर भेटली असती ना तर मी म्हणले पाय धुवून पाणी पिले असते तिचं. किती तारीफ करत होती ती तुझी, माहिती आहे का?
अहो कसं आहे माहिती का, आता हे घर माझं आहे ना, मग मीच साफसुथरं घराला करणार, मीच स्वच्छ घर करणार.
हां हां हां, होय ना,
हा, आणि माणसं बी सगळी माझीच आहेत ना, मग मीच त्यांना नाश्ता देणार, जेवण देणार, त्यांची कामं मीच करणार ना, माझीच सगळी माणसं आहेत, बरोबर आहे का नाही?
आहे का नाही? हां हो.
तुम्ही माझा नवरा आहे म्हणलं माझं कामच आहे तुम्हाला चहा नाश्ता जेवण जाग्याला आणून द्यायचं, माझं कर्तव्यच आहे ना बायको म्हणून तुम्हाला सगळं जागाच्या जाग्याला आणून द्यायचं, होय का नाही?
हम्म हम्म, हो.
हम्म.
बघू नसलं पाणी आणायचं नको आणू, मला काय त्याचं एवढं हे नाही.
बरं बरं, आणते पाणी, आणि पाण्यासोबत चहा बी आणू का? झाला ना तुमचा नाश्ता करून?
हां हां, बरं बरं बरं, मग ते एकच नंबर झालं.
आणते चहा पण. हा.
अशी लाडीगुडी लावावं लागते ही, तेव्हा जमतंय सगळं घरातलं, नाही तर इतकी आगाऊ बाय भेटली मला की बोलायचंच काम नाही. बळच तिला आता ते काय म्हणतात ना, गाढवाला सुद्धा गोपालराव म्हणायची पाळी आली मला. असू द्या, घ्यावं लागतंय सांभाळून.
ओ
आणला का चहा?
हा, पाणी प्या.
वा वा वा, thank you. हा,
हा, मस्त दुधाचा चहा केलाय, अद्रक इलायची टाकून.
अरे वा वा, त्याच्यामुळेच माझी आई तुला सुगरण म्हणत होती बरं का, आणि लय भारी सून भेटली म्हणत होती.
हम्म.
हां
हो हो, ठेवून आले मी हे.
हां हां,
कसं झालाय चहा?
हे एकच नंबर झालाय, thank you. हा,
welcome.
हे ठेव मोबाईल आणि कप न्या जा, ठेव जा तिकडं.
कट ठेवून आले मोबाईल बघायला लगेच.
ए अगं मोबाईल ठेव म्हणलेलं कळतं का तुला? आणि उठीत नाही, उठ हो तिकडे. आले मोबाईल बघायला.
म्हणजे इतके उशीर काम सांगूस तर गोड गोड बोललेत का मला? नाश्ता केला का?
गेला की.
चहा पिलात का?
हा, चहा पण पिलो.
पण अहो जेवण राहिलं की दुपारचं, या आता जेवण मागायला माघारी. जरा मोबाईल हातात घेतला का लगेच हाकलून देता ना?
मी तर विसरूनच गेलो जेवायचं होतं म्हणून. आता काय दुपारचं जेवणाचं अवघडच होऊन बसलेलं दिसतंय. आता काय करू बाबा, परत लाडीगुडी लावावं लागेल. सुहा, ए सुहा, अगं इकडे ये ना, इकडे ये. मोबाईल धर ना तुला बघाय. अगं ए आली का? मोबाईल धर ना तुला बघायला.
काय गरज नाही मला मोबाईल बघायची, बघत बसा तुम्हीच आणि त्यांनी पोट भरून घ्या.
अगं चुकून शब्द बोललो ग मी, तोंडातनं गेला असं. घे सांभाळून.
राहून द्या, काय गरज नाही मला मोबाईल नाही बघायची.
आता काय करावं, दुपारचं अवघड झालं गाड्या. ए सुहा, सुहा.